हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. Meena Dede. आज गॅलरीतला व्हिडिओ बघून घ्या फुलाच्या झाडांचा. छानसे असे कुंड्या ठेवण्यासारखं पण मस्त आहे. खाली लोखंडाचं बनवून घेतलेलं आहे. मस्त असं झाडं आहेत सर्वे, काय शोचे, पेरूचा, फुलाचे सर्व असे झाडे आहेत. कुंड्या ठेवायला पण असे स्टँड बनवून घेतलेले आहेत. आणि अशा मस्त सजावट आहे अशी कुंड्यामध्ये, अशी मस्त कार्टून बसलेले आहेत. छानशा अशा कुंड्या आहेत. आणि हे पाईप आहे. पाईप ह्याच्यासाठी आहे की इकडं असा नळ आहे. नळ चालू केला पुरा, मग आता त्या पाईपानं पाणी द्यायचं झाडांना. सर्व पुऱ्या गॅलरीत पाईप पुरतो असा पाणी द्यायला. हे औषध आहे. औषध ह्याच्यासाठी आहे की झाडावर रोग पडतो वाईट वाईट वाईट, ते हे औषध मारलं की मग ते रोग पडल्याला निघून जातो. हे बघा, अशा कुंड्या आहेत ठेवायला मस्तपैकी. मस्त असे झाडं आहेत. छान नजारा आहे असा गॅलरीतला. बघा असं तुम्हाला पण झाडं लावायचे असेल तर अशा कुंड्या बनवून घ्यायचे, स्टँड बनवून घ्यायचे असे कुंड्या ठेवायला मस्त. खालची माती निघून जाते, खालचे साफ करायला पण इझी जातं. छान असं असे हा आहेत फुलाचे झाडं. हे पण हे मोठं बनवून घेतलेला स्टँड सर्व असं लाईनीनं ठेवून घेण्यासाठी. कोरपण किती छान आले बघा. वडाचं पण झाड आहे आणि हे खायचे पानाचं झाड आहे. असा आहे गॅलरीतला नजारा. ती कुंडी किती मस्त आहे बघा. आणि आजूबाजूचा परिसर असा आहे. ह्याला बोलतात नहार. हिरानंदानी बाजूला आहे, साकीनाका आहे बाजूला. हे आहे नहार. इकडं गॅप दिसतंय ना, इकडं स्विमिंग पूल आहे. हे मुलांना खेळण्यासाठी मैदान आहे. पाठीमागं गार्डन आहे. छान असा नजारा नहारचा, मुंबई. हे बघा, घ्या फुलांचे झाड मस्त बघून घ्या अजून एक वेळा. छान आहे नजारा, खूपच छान. कुंड्या स्टँड ठेवायचे बनवून घेतलेले. इथे करपून बसलाय कुंडीत. छान वाटते ना नजारा. पाईप गोळा करून ठेवलाय, पाणी द्यायचं झालं की नळ चालू करून पाणी द्यायचं. सुंदर असा नजारा बघून घ्या. चला खालती मग कामं करतात लोक, हराळी साफ करतात हराळी मशीननं. ते खेळाचं मैदान.